आपण आजही नदीत शिक्के टाकतो आणि म्हणतो की आपण देवाकडे काही मागणं मागतो. पण खरं सांगू का, हे मागणं नव्हतं, हे होतं विज्ञान. पूर्वज अडाणी नव्हते, शिकलेले नव्हते, पण ते निसर्गाशी जोडलेले होते. त्या काळात प्लास्टिक नव्हतं, केमिकल नव्हतं, पण तरीही नद्या स्वच्छ होत्या. कारण त्या काळाचे शिक्के लोखंडी नव्हते किंवा स्टीलचे नव्हते. ते होते तांब्याचे. व तांबा हा नैसर्गिक जंतुनाशक आहे आणि तो पाण्यातील बॅक्टेरिया मारतो आणि पाणी शुद्ध ठेवतो. म्हणून पूर्वज नदीमध्ये त्या काळाची शिक्के टाकायचे. आज आपण काय करतो? फक्त पूर्वजांची नक्कल म्हणून तेवढी करतो, पण अर्थ समजून घेत नाही. आजच्या काळाचे शिक्के स्टील किंवा प्लास्टिक किंवा वेगळ्याच धातूचे असतात आणि ते आपण नदीत टाकतो आणि मग म्हणतो की परंपरा फोल आहे. परंपरा फोल नव्हती, तर आपण त्याचा विज्ञान विसरलो. पूर्वजांनी देवाच्या नावाखाली आपल्याला निसर्ग जपायला शिकवलं आणि ते आपण आता तरी विसरलोय. म्हणून पुढच्या वेळी नदीत शिक्का टाकताना एक गोष्ट लक्षात ठेवा. हे देवाकडे काही मागणं नव्हतं, तर होतं निसर्गाशी जोडलेलं विज्ञान. धन्यवाद.